तुमच्यावर वाईट वेळ आली की या तेरा गोष्टी करून पहा. वाईट वेळ येणे हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. प्रत्येकाच्या जीवनात अशी एखादी वेळ येते जेव्हा सगळं काही उलथून जातं. आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील ताणतणाव, आरोग्याच्या समस्या किंवा इतर कोणत्याही संकटाचा सामना करावा लागतो. अशावेळी मानसिक आरोग्य राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मनावर येणाऱ्या या भाराचा परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. म्हणूनच वाईट वेळ आली की काही गोष्टींचा अवलंब केल्यास त्यातून सावरणे सोपे जाते. नंबर एक, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. वाईट वेळ आली की सर्वप्रथम आपल्या दृष्टिकोनाची तपासणी करावी. आपला दृष्टिकोन हा आपल्या अनुभवांवर मोठा परिणाम करतो. जर आपण नेहमीच नकारात्मक विचारांमध्ये गुंतलेले असू तर ती वाईट वेळ आणखीनच कठीण वाटू शकते. म्हणूनच सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःला सांगा की ही वेळ तात्पुरती आहे आणि लवकरच संपेल. जरी परिस्थिती कठीण असली तरी त्यात काहीतरी शिकण्यासारखे नक्कीच असते. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला या काळातून सावरण्याची शक्ती देतो. नंबर दोन, स्वतःला वेळ द्या. वाईट वेळ आली की आपण खूप दबावाखाली असतो. अशा परिस्थितीत स्वतःला वेळ देणे खूप महत्त्वाचे आहे. कधीकधी थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि शांतपणे विचार करा. ध्यानधारणा किंवा योगासने केल्यास मन शांत होण्यास मदत होते. आपल्या भावनांचा विचार करा आणि त्यांना जाणून घ्या. जर तुमच्याजवळ आवडती गोष्ट करण्यासाठी वेळ असेल तर ती करा. हे तुम्हाला ताजेतवाने करेल आणि तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. नंबर तीन, मदत घ्या. कठीण परिस्थितीत स्वतःला एकटे पडू देऊ नका. आपल्या कुटुंबियांशी, मित्रांशी किंवा विश्वासू व्यक्तींशी बोला. त्यांच्यासमोर आपली समस्या मांडल्याने मनातील ओझं हलकं होतं. कधीकधी इतरांशी बोलल्यानं आपल्याला नवीन दृष्टिकोन मिळतो, ज्यामुळे समस्या सोडवणं सोपं जातं. जर गरज वाटली तर व्यावसायिक मदत घेण्यासही मागेपुढे पाहू नका. मानसोपचार तज्ज्ञ किंवा समुपदेशक यांच्याशी संवाद साधल्यास तुमच्या मनातील चिंता कमी होऊ शकते. नंबर चार, शारीरिक आरोग्याची काळजी घ्या. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा शारीरिक आरोग्याची काळजी घेणे विसरू नका. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप या गोष्टी मनाला स्थिर ठेवण्यास मदत करतात. व्यायाम केल्याने मेंदूतील एंडोर्फिन नावाचे रसायन स्रवते, जे नैसर्गिक पद्धतीने मनाला आनंदी ठेवते. आरोग्याची काळजी घेतल्याने तुम्हाला अधिक चांगले वाटेल आणि वाईट वेळेतून बाहेर पडण्याची शक्ती मिळेल. नंबर पाच, दिनक्रम ठेवा. वाईट वेळ आली की अनेकदा आपला दिनक्रम विस्कळीत होतो. मात्र नियमित दिनक्रम पाळल्याने मन स्थिर राहते. सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे, आहार वेळेवर घेणे आणि पुरेशी झोप घेणे हे आपल्या दिनक्रमाचा भाग असावे. यामुळे तुम्हाला मानसिक स्थैर्य लाभेल. नियमित दिनक्रमाने आपल्या मनाला स्थिरता मिळते, ज्यामुळे आपण परिस्थितीचा सामना अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. नंबर सहा, सर्जनशीलतेचा वापर करा.
वाईट वेळ आली की आपल्या भावनांना योग्य दिशा देणे आवश्यक असते. अशा वेळी सर्जनशीलतेचा वापर करा. संगीत, लेखन, चित्रकला किंवा कोणत्याही प्रकारच्या कला प्रकारात आपल्या भावनांना व्यक्त करा. सर्जनशीलतेमुळे तुमच्या मनातील नकारात्मक भावना कमी होतात आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते. अनेकदा सर्जनशीलता तुमच्यातील दडलेले गुण दाखवते, ज्यामुळे आत्मविश्वास वाढतो. नंबर सात, ध्येय ठरवा. वाईट वेळ आली की आपल्याला वाटतं की सगळं संपलंय, मात्र हे लक्षात घ्या की संकटे तात्पुरती असतात. अशा वेळी पुढे काय करायचे हे ठरवा. लहान लहान ध्येय ठरवून त्यावर लक्ष केंद्रित करा. ध्येय साध्य करण्याच्या दिशेने पाऊल टाकल्याने तुम्हाला वाईट वेळेतही पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न केल्यास आपल्याला आपला आत्मविश्वास परत मिळतो. नंबर आठ, परिस्थितीचा स्वीकार करा. वाईट वेळ आली की त्याचा सामना करणे कठीण असते, मात्र परिस्थितीचा स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि त्या आपण बदलू शकत नाही, त्यामुळे त्या परिस्थितीचा स्वीकार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. स्वीकार केल्याने मनावरचा ताण कमी होतो आणि पुढे जाण्याची ऊर्जा मिळते. नंबर नऊ, धीर धरा. संकटाच्या काळात धीर धरणं अत्यंत आवश्यक आहे. वाईट वेळ ही तात्पुरती असते आणि ती नक्कीच संपते. धीर धरा आणि स्वतःला सांगा की तुम्ही या काळातून सावरणार आहात. धीर आणि संयम ठेवल्यास तुम्हाला या काळातून बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते. नंबर दहा, विश्वास ठेवा. वाईट वेळ आली की विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. या कठीण काळातून तुम्ही बाहेर पडाल यावर विश्वास ठेवा. कधी कधी संकट आपल्याला आपल्यातील सामर्थ्य दाखवतात, त्यामुळे संकटांना घाबरू नका. त्यांच्यावर विश्वास ठेवा की तुम्ही त्यांना हरवू शकता. नंबर अकरा, भविष्याचा विचार करा. वाईट वेळ आली की ती वेळ कायम राहणार नाही हे लक्षात ठेवा. भविष्याचा विचार करा आणि त्या दिशेने प्रयत्न करा. भविष्यातील सुखाच्या कल्पना करून त्या प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. हे तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देईल आणि वाईट वेळेतून सावरण्यास मदत करेल. नंबर बारा, श्वासोच्छवासावर लक्ष द्या. श्वासोच्छवासावर लक्ष केंद्रित केल्याने मन शांत होतं. योगात श्वासोच्छवासाच्या तंत्रांचं महत्त्व असतं. ध्यानधारणा किंवा साध्या श्वसन तंत्रांचा अवलंब करा. यामुळे तुमचं मन शांत होईल, तणाव कमी होईल आणि निर्णय घेणं सोपं होईल. नंबर तेरा, वेळ देऊन स्वतःला समजून घ्या. वाईट वेळ आली की कधी कधी आपण स्वतःला विसरतो. अशा वेळी स्वतःला वेळ देऊन समजून घ्या. तुमच्या भावनांचा विचार करा. तुमचं काय हरवलंय ते समजून घ्या आणि त्यातून काय शिकण्यासारखं आहे ते पहा. स्वतःला समजून घेतल्याने तुम्हाला या काळातून बाहेर पडण्याची शक्ती मिळेल.
वाईट वेळ हा जीवनाचा एक भाग आहे. त्यातून सावरण्यासाठी आपण अनेक गोष्टी करू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन, शारीरिक आरोग्याची काळजी, सर्जनशीलता, ध्येय, धीर, विश्वास आणि स्वतःला समजून घेणं हे सर्व या काळातून बाहेर पडण्यास मदत करतात. संकट तात्पुरती असतात आणि त्यांचा सामना धीराने आणि संयमाने केल्यास त्यातून शिकण्यासारखं खूप काही असतं. म्हणूनच वाईट वेळ आली की या गोष्टी करून पहा आणि स्वतःला त्या संकटातून बाहेर काढा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितींसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तुम्हाला तेथे लगेचच व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.